मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड व तेहतीस कक्षाच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून नांदेड येथे मोठ्या जल्लोषात शिवजन्मोत्सव साजरा करण्यात येतो. आज सकाळी महाराष्ट्रातील इतिहासकार म्हणून परिचित असलेले व्याख्यान झाले. गेल्या पंधरा तारखेपासून विविध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. त्यांचे बक्षीस वितरण करण्यात आले. पोवाड्याचा कार्यक्रम दुपारच्या सत्रात झाला. त्यानंतर सायंकाळी शिवकालीन देखावे, पारंपरिक वारकरी संप्रदायाचे भजनी मंडळ, लहान मुलांचे लेझीम पथकाचे सादरीकरण करत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी शेकडो शिवभक्त या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते.
मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड आणि तेहतीस कक्षाच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून नांदेड येथे मोठ्या जल्लोषामध्ये शिवजन्मोत्सव साजरा करण्यात येतो. आज सकाळी दहा वाजता महाराष्ट्रातले इतिहासकार म्हणून ज्यांची ओळख आहे असे ज्ञानेश महाराव सर यांचं व्याख्यान झालेलं आहे. त्या ठिकाणी गेल्या पंधरा तारखेपासून विविध स्पर्धा होत्या, त्या स्पर्धांचं बक्षीस वितरण त्या ठिकाणी झालेलं आहे. <clears throat> पोवाड्याचा कार्यक्रम झालेला आहे. आता चार वाजता या ठिकाणाहून नया मोंढ्यातून या ठिकाणी मिरवणूक निघालेली आहे. त्या ठिकाणी विविध शिवकालीन देखावे असतील, पारंपरिक वारकरी संप्रदायातली भजनी मंडळी असतील, लहान मुलाचं लेझिम पथक असेल आणि भव्यदिव्य महिलांची रॅली असेल, हे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी मिरवणूक निघत आहे. आणि आपल्या माध्यमातून तमाम शिवप्रेमींना या ठिकाणी मी सर्व शुभेच्छा देतो. धन्यवाद.